विकासाचा मार्ग प्रशस्त करणारं आपल्या हक्काचं नाव म्हणजे आमदार राहुलदादा कुल. दादांनी गेल्या पाच वर्षात तालुक्यात आणलेली विकासगंगा पाहता पुढील पाच वर्षात आपला तालुका विकासामध्ये राज्यात अग्रेसर झालेला असेल. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी आपल्या कडेठाण गावासाठी तेरा कोटी चौतीस लाख रुपये इतका निधी दिला असून त्यातून अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. गावात नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेतून कडेठाण गावात चार कोटी एकोणतीस लाख रुपये इतक्या निधीतून पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू आहे. हे काम प्रगतीपथावर असून लवकरच ग्रामस्थांना नळाद्वारे पाणीपुरवठा होणार आहे. नवीन मुठा उजवा कालवा वितरिका क्रमांक तेवीस किलोमीटर एक ते दहाच्या दुरुस्तीसाठी तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यातून कालवा दुरुस्तीचे काम करण्यात आले असून त्याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. राहुलदादा कुल यांनी कडेठाण येथील ओढा खोलीकरणासाठी सी एस आर निधीतून पंधरा लाख रुपये मंजूर केले होते. या निधीतून ओढा खोलीकरणाचे काम पूर्ण करण्यात आले असून शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. रस्त्यांचा विकास झाला तर गावच्या विकासाचा मार्ग मोकळा होत असल्याने कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी कडेठाणला जोडणाऱ्या आणि कडेठाण अंतर्गत रस्त्यांच्या कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असून त्यातून अनेक कामे मार्गी लागत आहेत. कडेठाण ते वरवंड रस्ता सुधारणा दोन कोटी पन्नास लाख रुपये, कडेठाण ते प्राथमिक शाळा ते मळाई वस्ती रस्ता पन्नास लाख रुपये, तसेच इतर अनेक रस्त्यांची कामेही मार्गी लागलेली आहेत. ग्रामस्थांचा प्रवास सुकर व सुरक्षित होणार आहे. तशीच दळणवळणालाही चालना मिळणार आहे. अस्वच्छता, दुर्गंधी व रोगराईला आळा घालण्यासाठी आमदार राहुलदादा कुल यांनी बंदिस्त गटर लाईनसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याने गावात बंदिस्त गटर लाईनची कामे सुरू आहेत. त्यामुळे अस्वच्छता, रोगराईला आळा बसण्याबरोबरच या परिसराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. गावात व्यायामशाळा इमारत बांधकामासाठी पंधरा लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यातून सुसज्ज अशी व्यायामशाळा कडेठाणमध्ये उभारणार आहे. कडेठाण येथे बुद्धविहार बांधकाम करण्यासाठी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हे काम लवकरच पूर्ण होणार आहे. समाज मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी राहुल दादांनी दहा लाख रुपये मंजूर केले असून त्यातून सुरू असलेले सुशोभीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे या परिसराच्या सौंदर्यात भर पडणार आहे.
दौंड तालुक्यातून जाणारा सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर लांबीचा अष्टविनायक मार्गाचे काम पूर्ण करण्यासाठी एकूण दोनशे एकोणसत्तर कोटींच्या निधीची तरतूद झाली होती. हे काम आता पूर्ण झाले आहे. विकासाची जाण असणारं नेतृत्व म्हणजे राहुल दादा. त्यांच्यामार्फत गावातील छोट्या छोट्या कामांना निधी दिल्यानं ही कामे पूर्ण होत आहेत. गावाचे स्वरूप बदलत असून पुढील पाच वर्षात पूर्ण रुपडं पालटण्यासाठी राहुल दादांनाच मतदानातून साथ देऊयात. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.